करतो आपण काही नाही उद्या या ठिकाणी नारायण कुटे साहेब पण आलेले आहेत. सर्व येळकोट येळकोट आरक्षण आमच्या हक्काचं, हमारा नेता कैसा हो कैसा हो. आज अकरावा दिवस आहे. या ठिकाणी मी पंकजा ताईंना विनंती करतो आपल्या भावना व्यक्त. बांधवांना विनंती आहे, थोडं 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 शांत, एक दोन मिनिटं शांत,
अरे अरे मी बोलतो ऐका माझा.
थोडी शांतता शांत व्हा, दोन मिनिटं शांत बांधवांना विनंती आहे, सर्वांनी शांतता बाळगा.
अरे दादा, अरे माझा आवाज आला का? एक मिनिट बोल नका. ए दादा, या ठिकाणी ऐका. ए ए अरे दादा भाऊ, अरे मला बोलता येत नाही रे भाऊ जास्त. ए ऐका ना, अरे मला बोलता येत नाही जोरात. कशाला येणार? कारण जोरात बोलायला लागले पोटामध्ये अजून आकडे होतात. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की आता जोपर्यंत या ठिकाणी मी बोलणार नाही तुम्हाला बोला तोपर्यंत कोणी बोलू नका. अजिबात एक घोषणा नाही, एक शब्द नाही. मी पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय पंकजाताई सोबतच ज्यांना म्हणजे बाबांच्या संपर्क मधून मी म्हटलं गिरीश महाजन साहेब दोघं संपर्क मध्ये यायला लागले, असे गिरीश भाऊ महाजन, सोबत माजी मंत्री अर्जुनराव खोतकर साहेब, माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेब, आमदार नारायण भाऊ कुटे, संतोष भाऊ दानवे, माजी आमदार आमदार मंगेश भाऊ चव्हाण, माजी आमदार रामरावजी वरकुटे साहेब, भास्करराव दानवे, सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम आणि सर्व मंडळी, या ठिकाणी आलेले ते प्रवीण भाऊ घुगे, या सर्वांचं मी महाराष्ट्रातील साडेतीन कोटी धनगर समाज बांधवांचे या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आता मी बोलतो तोपर्यंत कोणीच बोलू नका, ठीक आहे? बिलकुल पिन ड्रॉप सायलेन्स काही झालं तरी.
एक मिनिट, एक मिनिट आहे दादा, थांबा थांबा. जय दादा.
सर्वांना विनंती आहे, दोन मिनिटं शांत बसा. साहेबांचा फोन आलेला आहे, दोन मिनिटं.
साहेब नमस्कार, दीपक बोराडे. हा.
काय की हा प्रश्न आपल्याला कल्पना आहे की आपण आता गेले अनेक वर्ष हाताळतोय, त्यातनं मार्ग काढायचाही प्रयत्न करतोय आणि कायदेशीर दृष्ट्याही आपण नेहमी योग्यच भूमिका त्यात घेतली आहे. पण त्यातल्या काही अडचणी आहेत त्या आपल्याला दूर कराव्या लागतील. तर ते कसं आहे की तुम्ही एकदा मला असं वाटतं या तुमच्याही काय आयडियाज आहेत ते समजून घेऊ, काय अडचणी आहेत त्याही आपण त्याच्यावर चर्चा करू आणि मार्ग काढायचा प्रयत्न करू. आपल्याला मार्गच काढायचा आहे. आपल्याला काही म्हणजे तुम्हाला माहिती आहे पहिल्या दिवशीपासून मी एक खंबीर भूमिका यात घेतली आहे, पण त्यात वेळोवेळी अडचणी येत गेल्या आहेत. तर तुमचाही अभ्यास आहे, तुमच्या अभ्यासाच्या अनुरूप किंवा तुमच्या सोबतचे जे काही ज्यांचा अभ्यास असेल अशा लोकांना सोबत बसून ऍडव्होकेट जनरलला बोलवून घेऊ. ऍडव्होकेट जनरलशी आपण त्या ठिकाणी तुमच्या बैठकीत चर्चा करू आणि त्यातला मार्ग काढायचा प्रयत्न करू. पण तर तुम्ही जरूर या, कारण काय बघा म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं, लोक हा मुद्दा तुम्ही ऐरणीवर आणला, लोकांनी देखील त्याला एक चांगलं समर्थन दिलं, पण शेवटी मार्ग तर बैठकीतनं आणि चर्चेतनच निघेल की नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं, आम्ही नीट दखल घेतली याची आणि आपण चर्चा करून याचा मार्ग काढायचा प्रयत्न करू.
विनंती, वेळ आहे ना दोन मिनिटं आपल्याला?
हो बोला.
हा, मी मागच्या वर्षी पंढरपूरला याच मुद्द्यासाठी सोळा दिवस उपोषणाला बसलो होतो.
बर बर.
त्यावेळेस माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. मग त्यावेळेस पहिल्यांदा शंभूराज देसाई साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील आले होते.
हो हो.
पडळकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील.
हं, हं.
मी त्यांना म्हटलं तुम्ही असं बोलले आणि उपोषण सोडून फायदा नाही, कारण याच्या अगोदर कितीतरी आंदोलन झाले, प्रत्येक वेळेस शब्द दिले गेले, तुम्ही आम्हाला लेखी काहीतरी द्या.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मग त्यावेळेस शिंदे साहेबांनी त्यांच्या सहीने एक पत्र दिलं की मागण्या होत्या, ही मागणी तुमची पंधरा दिवसात होईल, याच्या अशा अशा अडचणी आहेत, याचा थोडासा अभ्यास करून आम्हाला एक महिना लागेल.
हं, हं, हं. हं, हं.
ते पत्र आजही माझ्याकडे आहे.
बरं बरं.
आता एक वर्ष कंप्लीट झालं. पंचवीस सप्टेंबरला मी उपोषण सोडलं होतं सोळा दिवसाचं, माझ्यासोबत आणखी पाच जण होते, ते सोडलं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता काय झालंय, एक म्हण आहे की तोंड एकदा पोळलं की ते आपण ताकही फुगून घेतो.
नाही, म्हणूनच माझं म्हणणं काय बघा, कोणी काही म्हणजे मी लिहून दिलं, त्यांनी लिहून दिलं तरी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही ना त्यातनं यातनं मार्ग निघू शकत नाही.
बरोबर.
बघा हे जर सोपं असतं तर आतापर्यंत होऊन गेलं असतं, पण तुम्हाला माहिती आहे लोकांनी केसेस केल्या, कोर्टात केसेस झाल्या, आपण भूमिका मांडली, आपण त्याच्यामध्ये आपली बाजू घेतली, परत त्यात काही कोर्टाने अडचणी निर्माण केल्या.
हा.
जुना एक अहवाल मागच्या सरकारने काय पाठवला तोही तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे काय अडचणी निर्माण झाल्या.
तर तर
तर आपल्याला बसून त्यातनं तो रिपोर्ट राज्याला पाठवावा लागतो, तो तो केंद्रातलं जे आपलं जनजाती आयोग आहे ते जनजाती आयोग त्याच्यावर रिपोर्ट देतं. त्या रिपोर्टच्या आधारावर मग केंद्र सरकार हे वर्गीकरण करतं. म्हणजे आपल्याला एनटी आपल्याला करता येतं पण एसटी आपल्याला करता येत नाही, त्याचे अधिकार आपल्याला नाही. म्हणून मी म्हटलं की या गोष्टी जर आपण बसलो तर मग त्यातनं कसा मार्ग काढायचा, त्यातल्या काय अडचणी आहेत, त्यातनं मार्ग काढू ना आपण.
त्यातही साहेब माझी विनंती आहे, केंद्र सरकार दोन हजार चौदा पासून आपलं ते बा इच्छाशक्ती असली साहेब तर सगळं होतं. म्हणजे मला आता म्हणजे परत काय होतंय असं नाही म्हणायचं.
हो, असे ऐका ना ऐका ना ऐका ना केंद्र सरकारच्या हाती नाही. तुम्ही हे लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टाने जी प्रोसेस प्रिस्क्राईब केली आहे म्हणून आपण मग कोर्टा कोर्टाचा आपण विषय का केला? आपण कोर्टा सुप्रीम कोर्टाने जे प्रिस्क्राईब केलं आहे त्यानुसार ते बसवलं पाहिजे म्हणून कोर्टात गेलो. आपण ती भूमिका मांडली, पण तुम्हाला माहिती आहे, शेवटच्या क्षणी आपल्या दोन संघटना दोघांचा त्या विवादामध्ये त्यांनी थोडासा प्रॉब्लेम तयार केला आणि आपल्या बाजूने असलेलं थोडं इकडे तिकडे झालं, पण काही हरकत नाही, अजूनही ते आपल्या हातून नाही गेलेलं. म्हणून मी काय म्हणतो, तुम्ही एकदा जर बसलात, आणि असं आहे की कदाचित मी राजकीय माणूस आहे, मी चुकीचं सांगेन, पण म्हणून तुम्ही जो म्हणाल तर त्या प्रकारचा वकील आपण बसवू, आपण एजी बसवू, ही प्रोसेस समजून घ्या. मग या प्रोसेसमध्ये जी राज्य सरकारला भूमिका घ्यायची राज्य सरकार घेईल ना, राज्य सरकार मागे हटणार नाही, पण ती सगळी प्रोसेस केल्याशिवाय हे होऊ शकत नाही. म्हणजे मला कोणीही मोठ्या वकिलाने पटवून द्यावं की बिना प्रोसेसचं येऊ शकते, तर मी तेही करायला तयार आहे, पण ते नाही होऊ शकत, कारण हे संवैधानिक आरक्षण आहे. आपण जे मराठा आरक्षण वगैरे देतोय संवैधानिक नाही, हे स्टॅट्युटरी आहे, हे संवैधानिक आहे. एस सी आणि एस टी हे संवैधानिक आरक्षण आहे, त्यामुळे त्याची एक प्रोसेस वेगळी आहे. तुम्ही त्याला एस टी ए म्हणा, बी म्हणा, सी म्हणा, काही केलं तरी प्रोसेस तीच आहे, प्रोसेस वेगळी नाही आहे. म्हणून तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जरा आमच्यासोबत बसा, आपण बसून यातनं कसा मार्ग काढायचा करू. आणि तुम्हाला एक माहिती आहे की आम्ही म्हणजे आमची भूमिका पहिल्या दिवशीपासून आहे आपल्या बाजूची, आम्ही कुठेही, आणि आता तर तुम्ही इतकी चांगली भूमिका घेतली की तुम्हाला एस टीचं जे काही आत्ताचं आहे त्याच्यामध्ये घुसायचंच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही फार चांगली भूमिका मांडलेली आहे, त्यामुळे त्याच्यातलाही मार्ग आपण काढू शकतो. पण हे कसं आहे, हे तुम्ही तिकडे बसले आहे, फोनवर आपण बोलतोय, यांनी होणार नाही. आपल्याला बैठकीत समोरासमोर बसून काही अडचणी अजून आहेत त्या त्या अडचणी कशा दूर करायच्या याचा प्रयत्न करावा लागेल आणि त्यातला मार्ग काढावा लागेल.
चालेल ना.